आपल्यासोबत शिवसेनेतून मंत्री झालेले संजय शिरसाट आहेत. अडीच वर्ष प्रतीक्षा होती, मात्र आजचा हा दिवस अखेर तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतलेली, काय मनात भावना आहे?
गेली चाळीस वर्ष राजकीय जीवनात काम करत असताना हा सर्वात उच्च क्षण आज मला अनुभवायला मिळतोय. एक आनंद आहे की आपण केलेल्या कष्टाचं चीज आज झालेलं आहे. मला वाटतं याच्यासारखा मोठा दिवस माझ्या आयुष्यातला पुन्हा होणे नाही आणि म्हणून जी काही संधी मिळाली ती देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, यांच्या सर्व अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून त्याचा मी सोनं करायचा प्रयत्न करेन. ज्या जनतेने विश्वासाने मला चार वेळेला निवडून दिलंय आणि आज काम करण्याची संधी फक्त मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रात मिळालेली आहे आणि म्हणून हे काम प्रामाणिक कसं होईल, चांगलं कसं होईल याच्याकडे माझा भर राहील.
अत्यंत भावूक झालेले दिसताय तुम्ही, अ, अक्षरशः डोळ्यात अ, आनंदाश्रू दाटून आलेले आहेत. परिवाराशी बोलणं झालं का? काय भावना आहेत परिवाराच्या?
नाही, परिवार सर्व सोबत होता, त्यांनी सुद्धा सहकार्य केल्याशिवाय हे मिळू शकत नाही. घरातून बाहेर राहणं, फिरणं, कधी कधी घराकडे दुर्लक्ष करणं, त्याचं हे सर्व याचं एक फळ मिळालं. म्हणून हा आनंद आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे, आम्हाला सर्वांना आहे आणि तो आम्ही आज एन्जॉय करतोय.
प्रचंड गुप्तता पाळली गेली, शेवटच्या क्षणापर्यंत कळत नव्हतं. तुमचं नाव अ, अगदी अ, अग्रेसर होतं, परंतु नाव येणार की नाही याची धाकधूक मनात होती का शेवटपर्यंत?
नाही नाही, धाकधूक वगैरे नव्हती, हे सर्व आम्हाला माहिती होतं. परंतु काय असं असतं की काही सिक्रेट ठेवावं लागतात. शिंदे साहेबांची ती जबाबदारी होती, कोणी नाराज होतं त्याला समजावं लागतं, म्हणून हा शेवटच्या टप्प्यातच नाव जाहीर करणं हा एक प्रघात आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी नाव जाहीर केलेलं आहे.
कुठलं खातं मिळावं जेणेकरून तुमच्या क्षेत्रातल्या लोकांसाठी चांगलं काम करता येईल, न्याय देता येईल असं वाटतं?
नाही, आता ते सर्व डिपेंड आहे शिंदे साहेबांवर आणि देवेंद्र फडणवीस साहेबांवर.
अडीच अडीच वर्ष फक्त मिळणार आहे मंत्रीपद, अफिडेव्हिट लिहून गेले अशी चर्चा आहे.
अफिडेविट तर दिलेलंच आहे, तसा काही प्रश्न नाही. अफिडेविट नाही दिलं तरी शिंदे साहेबांना तो अधिकार आहे, एका दिवस सहा महिने तर ते काढू शकतात. म्हणून काम करा, रिझल्ट द्या तर राहाल, नाही राहाल तर मग घरी जाल.
Very good. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर हे होते संजय शिरसाट. अर्थात अडीच वर्षापासून त्यांचं नाव या ठिकाणी घेतलं जात होतं की मंत्रिपदात परती त्यांची वर्णी लागेल, परंतु अनेक कॅबिनेट अ, विस्तार झाले परंतु त्यांचं नाव आलं नाही. आज अखेरीस ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेतली, आनंदाश्रू दाटून आलेले आपण पाहिले आणि आता कॅबिनेट मंत्री म्हणून संजय शिरसाट आपल्याला या मंत्रिमंडळात पाहायला मिळतील. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत ऋत्विक भालेकर, Mumbai tak.